Daryapur शहरात दुचाकी चोरीचे प्रमाण वाढले होते. त्यातच नुकतेच योगेश अंबादास बनारसे, राहणार दर्यापूर तेलीपुरा यांनी आपली मरून रंगाची ॲक्टिवा गाडी क्रमांक MH 27 BK 5469 या क्रमांकाची गाडी दर्यापूर ते अकोट रोडवर असलेले शिवनेरी बारच्या पाठीमागे उभी केली होती व काही कामानिमित्त शहरात निघून गेले होते. परत आले असता त्यांना त्यांची दुचाकी आढळून आली नाही. तरी त्यांनी दर्यापूर शहरात 2 ते 4 तास शोध घेतला, त्यातही त्यांना यश आले नसल्यामुळे अखेर दर्यापूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आली. दर्यापूर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. कलम 303 BNS प्रमाणे नोंद करण्यात आली. चोरी गेलेल्या दुचाकीची गंभीरता लक्षात घेता अमरावती जिल्ह्याचे अधीक्षक विशाल आनंद यांनी लगेच अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेला आदेश केले. गुन्हे शाखेला गुप्त माहितीदाराकडून माहिती मिळाली की गौरव विठ्ठल ढोणे, राहणार म्हैसपूर, तालुका दर्यापूर हा व्यक्ती वेगवेगळ्या कंपनीच्या दुचाकी घेऊन फिरतो. याची गंभीरता लक्षात घेत गुन्हे शाखेचे पथक रवाना झाले. आरोपी म्हैसपूर बस स्थानकावर मरून रंगाची ॲक्टिवा दुचाकी घेऊन उभा होता. त्याला ताब्यात घेऊन दुचाकीची कागदपत्रे विचारले असता त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यानंतर त्याला अधिक विचारणा केली असून त्याने अमरावती राजापेठ, भातकुली व दर्यापूर परिसरातील एकूण 8 दुचाकी गाड्या चोरी केल्याची कबुली दिली. आरोपी विठ्ठल ढोणे, वय वर्ष 30, राहणार म्हैसपूर, तालुका दर्यापूर याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई अमरावती जिल्ह्याचे अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक कुमावत, गुन्हे शाखेचे PI Kiran Wankhede यांच्या मार्गदर्शनाखाली नितीन वानखडे, त्रिंबक मनोहर, सुनील महात्मे, अजमत सुधीर बावणे, दिनेश कनोजिया हे करत आहे. Rameshwar Makode, the sting operation news, Daryapur.